नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. श्रीधर माणिकराव केदार, राहणार होटी नंबर एक, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
बर, आता जो आपण हा ऊसाचा हिरवागार प्लॉट बघतोय, एवढी भारी साईज आहे, क्वालिटी आहे, वाढ झालेली, अं, किती महिन्याचा प्लॉट आहे?
हां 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 हो. हे प्लॉट जूनपासूनचा आहे, कारण आमचं डिसेंबरला ऊस तुटून गेलता, पण यावर्षी आमच्याकडे पाणी नसल्यामुळे दुष्काळामुळं पाणी नव्हतं, खोडवं होतं, पाणी नव्हतं, जनावरं चरत होती मध्ये, जनावरं सोडून दिली ते आपल्याला मोडायचं म्हणून.
जूनपासून. हम्म, म्हणजे खोडवा आहे. हा, म्हणजे सोडून दिलेला प्लॉट होता. हा हा.
मग पेरणीचं पहिलं पाऊस पडलं की थोडं हिरवं दिसलं, हिरवं दिसल्यावर मग हे आपले बेदरे साहेब भेटले, त्यांनी म्हणले असं असं आपल्याकडे कृषी अमृत म्हणून एक खत आहे, बघतो का टाकून एखाद्या वावराला.
हम्म. हा. हम्म.
मी म्हणलं एका नाही म्हणलं समजायलाच करू म्हणलं.
हम्म.
मग त्यांच्याकडून खत आणून खत टाकला की ही तीन साडेतीन महिन्याचा रिझल्ट आहे.
तीन साडेतीन महिने तेवढं झालेलं आहे.
हा एवढा आहे, कारण आपलं हे जमिनीबरोबर होतं.
बर, खात कधी टाकलं तुम्ही?
हे जुलैमध्ये ना,
नाही, जूनच्या एंडला
जू जूनच्या हा जूनच्या
जून जून एंडिंगला टाकलं, म्हणजे पावसाळा सुरू
एंडिंग
एंडिंगला बावीस तेवीस तारखेला.
झाला की थोडं हिरवं दिसलं की टाकलं.
हा हो, थोडं हिरवं खत टाकला.
म्हणजे ऊस तुटून गेल्यानंतर किती महिन्याचा गॅप होता?
सहा महिन्याचा गॅप होता.
टोटल सहा महिन्याचा गॅप.
डिसेंबरला ऊस तुटलेला आहे.
हम्म.
डिसेंबर पूर्ण, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून.
जानेवारी
जूनच्या एक तारखेला पाऊस पडला थोडा,
जूनच्या एक तारखेला
एक
दहा तारखेला.
पाऊस समजा पडला.
तारीख पडला, म्हणजे बरोबर ॲक्युरेट सहा महिन्याचा टाइम गेला.
सहा महिन्याचा टायमिंग पाणी नसल्यामुळं रान खालीच होतं, कसलंच पाणी नव्हतं, बिलकुल पाणी नव्हतं.
कसलंच पाणी नाही रानाला, बिलकुल पाणी नाही, काही नाही. प्लॉट सोडून दिलेला, जनावर चरलेले सगळे, म्हणजे गायरान झालं सगळं.
हो हो सोडून जनावर चरलेलं, गायरान होतं.
बरोबर.
हम्म.
त्या प्लॉटमध्ये असा ऊस.
असा ऊस मग हे खात टाकल्याच्या नंतर जसं हे आता ही सहा महिन्याच्या ऊसाची जी पोझिशन असते आमच्याकडं पाण्यामुळं, ती पोझिशन ही साडेतीन महिन्याच्या ऊसाची झाली आहे, म्हणजे खतामुळं, हे कृषी अमृतच्या खतामुळं.
हम्म हम्म. जर सुरुवातीला खत असतं तर फक्त कृषी अमृत टाकल्यामुळे एवढा रिझल्ट आहे.
पण पण कृषी अमृतच टाकले, बाकी काहीच टाकाय नाही.
कृषी अमृत मायको चार्जर, मायको चार्जर.
कृषी अमृत एक आणि ते एक पुडा एक टाकलाय, ते मायको चार्ज आम्ही आणखी टाकायच नाही, तसंच आहे.
हम्म. बरं,
नाही नाही सॉईल चार्ज
सॉईल चार्ज तसंच आहे आमच्याकडे, ती सोडायच नाही.
सॉइल चार्जर ते पण सोडलं नाही. म्हणजे फक्त आपलं एक फक्त एकच प्रोडक्ट वापरलंय तुम्ही सध्या, तर एवढा रिझल्ट.
हा हो हो.
जर तुम्ही विचार करा, सुरुवातीपासून जर पूर्ण डोस वापरला असता तर काय परिस्थिती असते आज?
जर आमच्याकडे समजा पाणी असतं आणि ही सुरुवातीपासून जर वापरलं असतं तर आता आमचा ऊस माझ्या हिशोबाला पस्तीस चाळीस कांड्यावर ऊस राहिला असता आजच्या कंडिशन.
हम्म. पस्तीस चाळीस म्हणजे जर शेतकऱ्या या भागात शेतकऱ्याचं बघितलं तर अठरा वीस कांड्यावर जाणं सुद्धा लय मुश्किल आहे त्यांना.
हो, आजच्या कंडिशन. हम्म हो, मुश्किल आहे. आताच मग आपला बघा की वीस कांड्यावर, अठरा कांड्यावर साडेतीन महिन्याचा ऊस आहे.
अठरा ते वीस कांड्यावर साडेतीन महिन्यातच फक्त.
हो, साडेतीन महिन्याचा जून पासूनच बघा ना, कारण जूनच्या पावसापासूनच ऊसाला आपण खात तिथून प्रोसिजर चालू झाले.
मला सांगा, जे ऊसातले तज्ज्ञ शेतकरी इथं ज्यांचा अनुभव एवढा, त्यांना विश्वास बसेल का हो या गोष्टीवर?
नाही बसणार नाही, कारण आता स आम्ही सरकारी वापरणारे आहोत.
हा.
जरी सरकारी खात वापरला तरी आता आम्ही समजा बारा चौदा कांड्यावर आमचा ऊस आज असता, एक दहा कांड्याच्या पुढं असता.
हम्म.
खोडव्यात.
म्हणजे साडेतीन महिने प्लस ते सहा महिने म्हणजे साडेनऊ, जवळपास दहा महिन्याचा ऊस तुमचा या पोझिशनला असता.
सहा महिने. हो हो, पोझिशन हा
म्हणजे दहा महिन्याच्या ऊसाची जेवढी पोझिशन आहे तेवढी सहा महिने साडेतीन महिन्यात.
सहा महिने साडेतीन महिन्याच्या ऊसाची पोझिशन आहे.
साडेतीन महिने.
हो, जून पासून तुम्हीच टॅली करा आज.
बरं मला सांगा, तुम्हाला जरी खत भेटलं नसतं काय झालं असतं हा प्लॉटचं?
खत जर भेटलं नसतं, आम्ही सरकारी वापरलं असतं.
हम्म.
मग आम्हाला माहित आहे सरकारी वापरलं की पंधरा वीस कांड्यावर तुटजे पर्यंत वीस कांडे डोक्याच्या वरी गेला असं विषय.
म्हणजे जास्तीत जास्त कळस गाठला तरी वीस कांड्यापर्यंत.
हा, कळस घातलं. हा, करा तर सहा महिने अगोदरच तिची ऊसाचे गेले, ते राहिले होते सहा महिने.
हम्म.
सहा महिन्यात ऊस किती येत असते?
तर समजा हे खतच भेटलं नसतं, आता हे जे तुम्हाला उत्पन्न तर मिळणार आहे चांगल्या पद्धतीने, बरोबर, पण खत भेटलं नसतं तर तुमची परिस्थिती कमी आहे प्लॉटची काय असती आणि किती नुकसान झालं असतं तुमचं?
हम्म. नुकसान शंभर टक्के झालं असतं.
म्हणजे वर्षच वाया गेलं असतं पूर्ण.
म्हणजे बघा, आता जर विचार केला तसा तर आता ह्या खतापासूनचा तर आज माझा ऊस असता एक दहा कांड्यावर, आज वीस कांड्यावर ऊस आहे, म्हणजे पन्नास टक्के माझा लॉस झाला असता.
हम्म. हम्म. पन्नास टक्के लॉस झाला.
हो, म्हणजे ह्या उत्पन्नामध्ये.
आणि तुम्ही जर हे जानेवारीमध्ये डिसेंबरमध्ये जर वापरलं असतं ऊस निघून गेल्यानंतरच, तर आपलं खत वैदिकचे खत वापरल्यानंतर पाणी सुद्धा कमी लागतं आणि त्या दुष्काळी परिस्थितीत तुमच्या ऊसाला सामना करण्यासाठी अजून ताकद भेटली असती.
हो, पाणी कमी ताकद भेटली असती, पस्तीस चाळीस कांड्यावर ऊस असता जर
आणखीन बी पाणी फिरलं नाही.
आता
मी डिसेंबर पासून जर हे वापरलं असतं तर.
बरोबर.
हा,
आणि जर तुमची जमीन जर बघितली, जमीन कशी आहे?
आमची मीडियम जमीन आहे, मीडियम.
मीडियम जमीन आहे, बरोबर. मग एवढ्या मीडियम जमिनीमध्ये आता बघितलं आपण, एकदम ज्यांची काळीभोर जमीन असते त्यांच्यामध्ये सुद्धा एवढी ग्रोथ बघायला भेटत नाही जनरली, नाही भेटत आहे.
नाही भेट. ज्या माणसाने तुम्हाला सांगतो हे सरकारी सोडून दुसरं जर खात वापरलं तर ती लक्षात गोष्टी येतात.
हम्म.
जर आपण समजा हे असं जैविक वापरच नाही गेलो तर ती गोष्टी लक्षात येत नाहीत, कारण समजतच नाही.
जे वैदिक नाही वापरलं तर काही समजतच नाही. हम्म.
कारण आमच्या तर डोक्यात नव्हतं, फक्त ह्या बेदरे साहेबांनी म्हणले होते तुम्ही एक वावर करून बघा एकरभर.
हम्म.
मी त्यांना म्हणलं आमचं फाटू तुटू मला सगळंच करायचं, तुम्ही खाद्य फक्त.
हा, टोटल किती एकरला वापरलं तुम्ही आता?
तुम्ही चार एकरला वापरलं.
चार एकर ऊस आहे तुमचा, चार एकरला वापरला.
हो हो,
आता जर आपण ही साईज बघितली किंवा एवढी हाईट बघितली, ग्रीनरी बघितली, सगळ्या प्लॉटमध्ये सारखी की आपण फक्त इथंच दाखवतोय?
हां हां, नाही नाही, चौकड सारखी आहे, चौकड सारखी आहे.
चौकड सारखी आहे, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा अजून उत्पन्न वाढलं असतं, पण मधलं जळून गेलं पाणी दुष्काळ सहा महिन्याच्या गॅपमध्ये, म्हणून तिथं काही नाही राहिलं.
हो हो, हां हां हां, काहीच नाही.
नाहीतर हे आपल्याला उभं सुद्धा राहता आलं नसतं एवढ्या ऊसाच्या.
हो, राहिलं नसतं.
बरं, एकंदरीत जे शेतकरी तुम्हाला बघताय त्यांना काय सांगाल?
आम्ही म्हणणार बाबा ही वापरा चांगला आहे, कारण हे तुम्हाला अनुभव घ्यायचा तर माझ्या शेतात येऊन बघा.
हम्म.
मी लोकांना ते सांगतो, येऊन माझं बघा,
म्हणजे SCT वैदिकचा वापर करा, अनुभव घ्या.
हां, अनुभव घ्या. तुम्हाला समजा दहा एकर आहे का नाही, अर्धा एकरला तुम्ही करून बघा. जी मला बेदरे साहेबांना जी म्हणले होते की तुम्ही एक एकरला वापरा, मी लोकांना म्हणतो तुम्ही अर्धा एकरला वापरून बघा, हा चव कळायला पाहिजे.
हम्म. हम्म. चव कळाली पाहिजे,
आपण डेअरिंग केली आणि आपली डेअरिंग फायदेशीर ठरली.
सक्सेस झाली.
हो,
बरं, बाकीच्या शेतकऱ्यांना एवढा आत्मविश्वास येईल का वापरायला?
ती डेअरिंगवर आहे बघा, जश त्याच्या ज्यानं डेअरिंग केली ती प्लस झाला, आणि ज्यानं विचार करीत बसला ती महागच राहिला.
हम्म.
आता आम्ही डेअरिंगच केली, आम्हाला काही माहीत नव्हतं, फक्त यानं म्हणल्यामुळं तेवढीच गोष्ट धरून आपण कडल आणली.
हम्म. केदार सर काय मत आहे, का बरं एवढा विश्वास येतो एवढं शेतकऱ्यांना डायरेक्ट डिलिंग करून सांगायला किंवा वापरायला लावायला?
नाही सर, काम सुरुवात मातीपासून होते आपल्याला आणि अं, शेवटी मातीवर काम केल्यानंतर काही ना काही माती आपल्याला फायदा देणारच आहे. आणि माझे स्वतःचे अनुभव माझ्या शेतामध्ये मी प्रयोग केलेले आहेत, माझे स्वतःचे काही अनुभव आहेत त्याच्या पाठीमागे.
हम्म.
त्याच्यामुळं अं, एकदम सगळंच करा म्हणून असं सांगणं बी माझं बी योग्य नाही, म्हणून ह्यांना एखादी एकर करून बघा म्हणून सांगितलं होतं.
हम्म.
पण अं, त्यांच्या बंधुराजचं म्हणणं आलं की आता के केदार करायला म्हणल्यास मग सगळं करायला हरकत नाही. मग त्याने सगळ्या चारला चार एकरला घेऊन आले आणि तरी त्यांनी अर्धवट केलेत.
म्हणजे
हा ते मीठ
हां,
पुढचं आणलेले प्रोडक्ट सुद्धा वापरले नाही.
ते सॉईल चार्ज मीठ सोडायच नाही.
त्यांना मायको चार्जर, सॉईल चार्जर आणि कृषी अमृत दिलं होतं. तर आम्ही हां.
आता बघू शकतो ना आपण, हा जर ऊस बघितला खाली, त्याच्या खाली कांड आहे आणि इथून जरी पकडलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा कांड्यावर गेलेले, अठरा ते वीस पर्यंत मग आहे, वीस पेक्षा जास्त भरत.
हा सतरा वीस वीस कांड्यावर आहे. हो काही हो का इकडे वीस कांड्यावर आहे.
जे शेतकरी तुम्हाला पाहताय त्यांना काय सांगाल?
हा शेतकऱ्याला सांगणंच बाबा, ब- विश्वास ठेवा, सगळं करू नका, थोडं तरी करून बघा.
हम्म.
तुम्हाला जर पटलं तर पुन्हा भरपूर करा.
बर.
पण सरकारीपेक्षाही चांगला आहे. जमीन भुसभुस राहिली, अं, अं, गवत तेवढे जास्त झाले नाहीत. आता हे खात टाकल्यापासून एवढाच गवत आहे.
हम्म.
जर सरकारी खत टाकला असतं तर इथं आपल्याला उभा टाकायला नसतं, तण वाढला असतं.
म्हणजे तण वाढलं असतं. म्हणजे राम सर जे सांगता की SCT वैदिकचा वापर केला की ऑर्गॅनिक कार्बन वाढतो आणि तुमचं तण नियंत्रण आपोआप होतं.
हा जी गवत जेवढं होतं ना तेवढंच गवत लय दिवस तर राहिले असंच, जसं जास्त वाढत हो फवारल्यावर कसं जागेवर थांबते असंच थांबलं.
जशाला तसं वाढ त्याची थांबली एकदम खुंटली. हम्म.
हे उघड म्हणजे पातळ रानात ही पोझिशन आहे, दाट मैत्र गवतच नाही.
हम्म. गवतच नाही दिसत कुठंच, पूर्ण गायब झालं.
हो काय,
एका एकराला किती बॅग टाकले आपण कृषी अमृत?
मी एका एकरला दहा दहा बॅग टाकल्या,
अच्छा, म्हणजे चार एकराला चाळीस बॅग टाकले.
चाळीस बॅग.
अच्छा, बरेच शेतकरी म्हणतात खर्च जास्त आहे, काय बोलले याच्यावर?
खर्च साहेब असा काही मला खर्च जास्त वाटला नाही, कारण आम्ही सरकारी बी खत टाकाय गेलो तर आम्हाला एकरी आठ नऊ हजाराचा खत लागतेच, जे आम्ही पूर्वीपासून जे टाकतो आमच्या बापदादापासून पिढानपिढी, तर आठ नऊ हजाराचा खत असं लागते, आठ हजार.
अच्छा. बर. हं.
मग हे किती लागला, सहा हजार साडेसहा हजाराचा खत लागला.
म्हणजे आपला खर्च कमी दहा वीस टक्के.
हो, आता सरकारी खत मला टाकायचं म्हणलं एका एकरला तर कमीत कमी नऊ हजाराचा, आठ ते नऊ हजाराचा डोस लागतो. त्याच्यामध्ये युरिया आलं, पुन्हा सुपर पोटॅश आलं, हे आलं ते आलं, कारण चार पाच नमुन्याचा मिक्स करून टाकावं लागतो.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये आम्हाला ही दहा बॅग टाकलो तर मला साडे साडेपाच आणि ती सॉईलच्या एक सहा साडेसहा हजार रुपये एकरी मला खर्च आला.
आनंदी आहात तुम्ही एकदम निवांत आहे.
हो आनंद, निवांत निवांत.
<laughs>
आता मला पुढचा डोससाठी साहेबाच्या महाग लावला, मला खत पाठवून द्या.
<laughs>
रासायनिकवर काय काय समस्या यायची आपल्याला केमिकलवर?
केमिकलचा आपण पवाप केमिकल आपण वावरात आणलंच नाही, आणलंच नाही यावर्षी, नकोच, आणलंच नाही.
आणलंच नाही, नकोच आहे. <laughs>
आता कडनं समजा धुरे भिरे फवारायची नग म्हणलं खुरपून काढा, खुरपाय चालू आहे.
म्हणजे तणनाशक वापर पूर्ण बंद करून टाकलं.
तणनाशक सुद्धा धुऱ्यावर सुद्धा आणलं नाही यावर्षी आम्ही.
अच्छा, काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
इतर शेतकऱ्याला बिनधास्त करा, विश्वास बसत नसेल तर थोडं करून बघा, दोन चार बॅगाच घेऊन करून बघा.
तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं इथं?
केदार.
नमस्कार, आपला संपूर्ण परिचय द्या आणि या खत औषध कुठं उपलब्ध होता?
नमस्कार. अं, माझं नाव केदारनाथ उद्धव बेदरे, अं, मुक्काम पोस्ट सताळा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. अं, खत औषधं ज्या कोणा शेतकऱ्यांना पाहिजे असतील त्यांनी माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकवीस तीस एकवीस याच्यावर कॉल करून संपर्क साधावा.
धन्यवाद.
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 धन्यवाद.